सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
फ्लॅटमध्ये विवाहित महिलेचा संशयास्पदरित्या मृतदेह आढळून आला आहे. घराला बाहेरून कुलूप लावलेले असल्याने महिलेचा खून करण्यात आला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तविला आहे. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सदाशिवनगर येथे एका घरकाम करण्यासाठी आलेल्या महिलेने घराचे कुलूप उघडले. ही घटना उघडकीस आली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. इंदिरानगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत थेट पंचनामा करीत शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह जिल्हा रुग्णालयात पाठवला आहे. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, निशा मयूर नागरे, वय वर्ष 35, राहणार कृष्णा प्राईड, सदाशिवनगर, पाथर्डी शिवार असे मृत महिलेचे नाव आहे. त्या या फ्लॅटमध्ये गेल्या एक वर्षापासून भाडेतत्वावर राहत होत्या. नागरे यांच्या घरी काम करणारी मोलकरीण संगीता खिल्लारे या नेहमीप्रमाणे गुरुवारी 29 रोजी काम करण्यासाठी आली असता तिला फ्लॅटच्या दरवाजाला कुलूप लावलेले आढळून आले. यावेळी तिने आपल्याजवळील चावीने कुलूप उघडून घरात प्रवेश केला. त्यावेळेस तिची मालकीण निशा मृतावस्थेत आढळून आली. मोलकरीणीने आजूबाजूच्या रहिवाशांना घटनेची माहिती दिली. यावेळी खुनाची घटना नागरिकांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात कळवली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ निरीक्षक अशोक शरमाळे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी 28 रोजी निशा नागरे यांनी पतीसोबत जेवायला बाहेर जायचे असल्याची माहिती मोलकरीणीने पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करीत महिलेची ओढणीने गळा आवळून खून करण्यात आला असल्याची प्राथमिक अंदाज वर्तविला आहे. तसेच शवविच्छेदनानंतरच अधिक माहिती समोर येणार असल्याची माहिती पोलिसांना आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी 5:30 वाजता दिली आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
मी काल कामाला आली होती. ते दोघं नवरा बायको घरी होते काल. हॉटेलवर जायचं होतं. ते म्हणत, मावशी तुम्ही काम करून जा, आम्हाला हॉटेलवर जायचं. मी आज आली, कुलूप उघडलं, ती बाई तशी दिसली.
चावी तुमच्याकडे होती का?
हो.
काल काही भांडण बिंडण झालेलं होतं?
काय नव्हतं, ते दोघं चांगले होते.
त्यांना मुलं बाळ आहेत काही?
नाही नाही, मुलबाळ नाही.
इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सदाशिवनगर येथे कृष्णा प्राईड बिल्डिंगमध्ये एक दाम्पत्य राहत होतं. तर त्यांच्या घरातील जे घरकाम करणारी महिला होती, तिने जेव्हा चावीने दरवाजा उघडला तेव्हा तिला त्या घरात राहणारी महिला ही मृतावस्थेत आढळून आली आणि पोलिसांना ही खबर समजताच आपण घटनास्थळी आलो. घटनास्थळी त्याचा पंचनामा केला आहे आणि त्या महिलेचं प्रेत, तिची बॉडी आपण पोस्टमार्टमसाठी पाठवतोय. कशाने मयत झाली हे त्यानंतर निश्चित कळून येईल.
तोपर्यंत ती महिला कोण आहे किंवा तिची आयडेंटिटी काय आहे, तिच्याबरोबर राहत होता, तिच्या जो काही पुरुष होता तिची आयडेंटिटी काय आहे याचा शोध आमचा सुरू आहे.
सर, ते प्रथमदर्शनी काय वाटतं, गळा दाबू नये, कशाने हत्या केली?
आता ती संशयास्पद स्थितीत मृत्यू झालेला दिसतोय. आम्ही तो पोस्टमार्टमला पाठवतो, त्यानंतरच आपल्याला नक्की कारण निश्चित होईल.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.